नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा. सोनियाचा पाळणा, रेशमाची दोरी, हलवीत बसली यशोदा मंदिरी. सोनियाचा पाळणा, रेशमाची दोरी, हलवीत बसली यशोदा मंदिरी. नाना परी विनविते, मागील ते खाया देते, विनवू किती मोहना. रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा. आठवा अवतार चक्रपाणी, अवतार घेतला ग गोकुळा येऊनी. आठवा अवतार चक्रपाणी, अवतार घेतला ग गोकुळा येऊनी. नाना परी विनविते, मागील ते खाया देते, विनवू किती मोहना. रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा. एका जनार्दनी कालिया मातला, त्याच्या डोईवरी बाळकृष्ण नाचला. एका जनार्दनी कालिया मातला, त्याच्या डोईवरी बाळकृष्ण नाचला. परी विनविते, मागील ते खाया देते, विनवू किती मोहना. रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा, जरा झोप घेना. रडू नको बाळा. धन्यवाद.